नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीचे. महाराष्ट्र शासनाने या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी तब्बल नऊशे सत्त्याण्णव कोटी चार लाख छत्तीस हजार एवढी मदत त्या ठिकाणी मंजूर केली आहे आणि त्या संदर्भातचा जो शासन निर्णय आहे तो चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी हा त्या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्र हो, महाराष्ट्र शासनाने ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या पूर आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई देण्यासाठी नऊशे सत्त्याण्णव कोटी चार लाख छत्तीस हजार एवढ्या रुपयांची जी काय मदत आहे ती या ठिकाणी मंजूर केलेली आहे. तुम्ही पाहत आहात या जी आरच्या माध्यमातून. आणि या शासन निर्णयाच्या अंतर्गत एकूण नऊ लाख पंच्याहत्तर हजार एकोणसाठ शेतकरी, त्याचप्रमाणे सात लाख एकतीस हजार आठशे एकोणसाठ हेक्टर क्षेत्र मदतीसाठी त्या ठिकाणी पात्र करण्यात आलं आहे. आणि जे पात्र शेतकरी आहे या शेतकऱ्यांना डीबीटीच्या माध्यमातून जे काही नुकसान भरपाईचे पैसे आहेत ते त्यांच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा केले जातात. शेतकरी बंधूंनो, जसं की तुम्ही पाहताय, ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शेतपिकांच्या नुकसानीकरता वितरित करावयाचा निधीचा हा जो काही तपशील आहे, याच्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालेले आहे तो जिल्हा आहे, कुठल्या महिन्यात नुकसान झाले ते आहे, बाधित क्षेत्र आहे, बाधित शेतकरी आहे आणि त्यांना उपलब्ध करून दिला जाणारा जो काही निधी आहे त्याची सगळी डिटेल्स याच्यामध्ये दिली आहे. ती वन बाय वन आपण पाहणार आहोत. पहिला जो विभाग आहे तो आहे कोकण विभाग. त्याच्यामध्ये रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. एकूण जे काय बाधित शेतकरी आहे ते पाचशे एक्केचाळीस शेतकरी आहे आणि यांना जो काही निधी आहे तो एकूण निधी एक कोटी चार लाख रुपयाचा निधी या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर विभागीय आयुक्त नागपूर याच्यामध्ये एकूण बाधित जे शेतकरी आहेत ते सहा हजार एकशे बहात्तर शेतकरी आहे आणि टोटल त्र्याण्णव कोटी दोन लाख रुपयाचा या ठिकाणी निधी त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यानंतर विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी हा एक प्रस्ताव दिला होता आणि त्या प्रस्तावामध्ये बीड झालं, लातूर झालं, परभणी झालं या जिल्ह्यामध्ये जे काही नुकसान झाली होती त्या नुकसानीचा हा जो तपशील आहे आणि याच्यामध्ये जे काय एकूण शेतकरी आहेत ते आहेत सहा लाख नऊ हजार पाचशे एकोणऐंशी शेतकरी याच्यामध्ये पात्र झाले होते आणि त्यांना अनुक्रमे सहाशे तीन कोटी त्रेचाळीस लाख रुपयाचा हा जो काही निधी आहे तो वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर जो दुसरा विभाग आहे तो आहे विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांचा एक दहा दोन हजार चोवीसचा हा जो काय प्रस्ताव आहे आणि त्या प्रस्तावानुसार एकूण तीन लाख अठ्ठावन्न हजार सातशे सदुसष्ट शेतकरी या ठिकाणी पात्र झाले होते आणि त्यांना जी वाटप करण्याचा जो काही निधी आहे तो तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख रुपये एवढा निधी जो काय आहे तो त्यांना वाटप करण्यात येणार होता. आणि असा जो एकूण निधी आहे तो नऊशे सत्त्याण्णव कोटी चार लाख छत्तीस हजार रुपये एवढा हा जो काही निधी आहे हा या ठिकाणी शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. सदरचा हा जो शासन निर्णय आहे तो महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra G O dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आलेला असून तुम्हाला जर जो हा जर जी आर जर पाहायचा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन हा जी आर तुम्ही पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, शासनाने आपत्तीमध्ये झालेल्या नुकसानीसाठी मदत जाहीर केली आहे आणि ही मदत लवकरात लवकर तुमच्या खात्यात जमा होईल याची दक्षता घेण्यात येईल राज्य शासनाकडून. तुमच्या सर्व प्रश्नांसाठी स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.